एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या आश्रमशाळांच्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन लोभाणी, तालुका तळोदा येथील आश्रमशाळेत करण्यात आले. या 3 दिवसीय क्रीडा स्पर्धेत तळोदा, अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील शाळेचे 534 मुले व 522 मुली असे एकूण 1056 खेळाडूंची निवड झाली आहे. यात 14, 17 व 19 वयोगटात खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल यासारखे सांघिक खेळ तर गोळाफेक, भालाफेक, थाळीफेक, रनिंग, रिले इत्यादी वैयक्तिक क्रीडा प्रकारांचा समावेश आहे. क्रीडा स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी 140 कर्मचाऱ्यांची नियुक्ती प्रकल्प कार्यालयाकडून करण्यात आली आहे. याप्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रिया गावित यांच्या हस्ते करण्यात आले. तर यावेळी त्या म्हणाल्या की आपला खेळ चांगला व्हावा यासाठी आपल्याला खेळांची आवड असली पाहिजे. जय पराजयाचा विचार न करता खेळावे. खेळाडू वृत्तींची जोपासना केली पाहिजे. प्रमुख पाहुणे म्हणून मंचावर प्रकल्प अधिकारी अजय नावंदर यांच्यासह सहाय्यक प्रकल्प अधिकारी प्रभात गायकवाड, उत्तम राऊत, सरपंच शानुबाई वळवी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष समकाबाई वसावे, सुशील पाडवी, पोलीस पाडवी, आनंद पाडवी, BF Vasave आदी उपस्थित होते. महेंद्र सूर्यवंशी, तळोदा.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.